The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तासगाव नगर परिषदेत स्वाभिमानी विकास आघाडीची सत्ता, भिलवडी संजय काका पाटील यांचे जल्लोषात स्वागत. तासगाव नगर परिषदेत चोवीस पैकी तेरा नगरसेवक निवडून येत स्वाभिमानी विकास आघाडीने झेंडा फडकवला. भिलवडीतील कार्यकर्त्यांकडून माजी खासदार संजय काका पाटील यांचे जोरदार स्वागत व सत्कार. सांगली जिल्ह्यातील तासगाव नगर परिषदेत आमदार रोहित आर आर आबा पाटील यांच्या गटाला जोरदार शह देत माजी खासदार संजय काका पाटील यांच्या नेतृत्वाखालील स्वाभिमानी विकास आघाडीने सत्ता स्थापन केली आहे. एकूण चोवीस नगरसेवकांपैकी तेरा नगरसेवक स्वाभिमानी विकास आघाडीचे निवडून आल्याने तासगावच्या राजकारणात मोठा उलटफेर पाहायला मिळत आहे. दरम्यान, माजी खासदार संजय काका पाटील हे सपत्नीक श्री क्षेत्र औदुंबर येथे भगवान दत्तात्रय यांचा दुसरा अवतार श्री जगद्गुरू अनंतकोटी ब्रह्मांड नायक श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांच्या जन्मोत्सव सोहळ्यासाठी आले असता त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी भिलवडी येथे जल्लोषात स्वागत व अभिनंदन केलंय. यावेळी जिल्हा परिषद माजी सदस्य सुरेंद्र भैया वाळवेकर, चितळे उद्योग समूहाचे संचालक उद्योगपती गिरीश चितळे, रमेश पाटील, दत्ता उथळे, सुबोध वाळवेकर, चौगोंड चिंचवडे, उल्हास ऐतवडे, वसंत ऐतवडे, मनोज चौगुले मेजर, गजानन चौगुले, संभाजी महिंद, जीवनधर चौगुले, सर्वहित माने, प्रदीप ऐतवडे, दिलीप पाटील, दिलीप धनवडे, सुबराव भोळे, विनायक पवार, मनसूर मुल्ला यांच्यासह अधिक कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावेळी द जनशक्ती न्यूजला प्रतिक्रिया देताना संजय काका पाटील यांनी काय भूमिका मांडली हे व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पहा.
श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांची जयंती आहे. औदुंबरलाही आलो होतो. शेजारी एक मोठं स्थान आहे भुवनेश्वरी देवीचं, त्या तिथंही दर्शन घेतलं आणि येताना तुम्ही इथं भेटलात. नगरपालिकेच्या मतमोजणीमध्ये काल नगराध्यक्ष थेट आणि नगरसेवकांची मेजॉरिटी आपल्याला नगरपालिकेतल्या मतदार बंधू भगिनींनी दिली. सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य त्यातलं हे आहे की कुठलाही पक्ष, चिन्ह, सत्ता, संस्था, पैसा नसताना चार दिवसामध्ये आम्हाला मिळालेलं चिन्ह हे पोचवणं अवघड होतं. त्यामुळं जर चिन्ह आम्हाला चांगलं पहिल्यांदाच मिळालं असतं तर आणखी मताची टक्केवारी वाढली असती, पण तरी मेजॉरिटी दिलेली आहे आणि थेट नगराध्यक्ष आपले आहेत, तेव्हा त्या कार्यकर्त्यांनी केलेल्या कामाचं प्रचंड मोठं असं यश आपल्याला मिळालेलं आहे. हे सगळं यश माझ्या सहकाऱ्यांचं आणि माझ्या कार्यकर्त्यांचं आहे, हे निश्चितपणानं आपल्याला सांगतो.